माजी आमदार अपूर्व हिरे दाम्पत्य अध्यक्ष असलेल्या दोन्ही बँकांमध्ये संशयास्पद कर्ज वाटपाचा आरोप. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे उपनेते उदय हिरे यांचा मंत्री दादा भुसे यांच्याशी राजकीय संघर्ष टोकाला पोचलाय. त्याची झळ आता बंधू माजी आमदार डॉक्टर अपूर्व हिरे यांनाही बसली आहे. त्यामुळे हिरे कुटुंबियांचे राजकारण दिवसेंदिवस अडचणीचे बनले आहे. शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्यावर विविध आरोप करणाऱ्या शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे उपनेते उदय हिरे यांच्या मागे चौकशीचा ससेमिरा आहे. मालेगाव बाह्य मतदारसंघात उदय हिरे यांनी शिक्षण मंत्री भुसे यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. त्या प्रचारात दोघांनीही एकमेकांवर गंभीर आरोप करत राजकीय आव्हान दिले होते. त्याचा राजकीय फटका उदय हिरे यांना सातत्याने बसत आहे. आता शासकीय यंत्रणेने माजी आमदार अपूर्व हिरे आणि त्यांच्या पत्नी योगिता हिरे यांना टार्गेट केले आहे. जिल्हा उपनिबंधक फैयाज मुलानी यांनी या दोन्ही नेत्यांच्या नियंत्रणाखाली माजी आमदार अपूर्व हिरे अध्यक्ष असलेल्या मालेगावच्या व्यंकटेश नगरी सहकारी बँकेत पुन्हा दाखल करण्यात आला आहे. लेखापरीक्षक एस टी गांगुर्डे यांच्या अहवालानुसार चारशे एकोणनव्वद कर्ज खात्यांवर तीस पूर्णांक एक कोटी रुपये कर्जपुरवठा झाला. मातृत्व पूर्णतः थकीत आहे. थकबाकीचे हे प्रमाण बहात्तर टक्के आहे. यातील बहुतांशी कर्जदार हिरे यांच्या नियंत्रणाखाली महात्मा गांधी विद्यामंदिर संस्थेच्या कर्मचाऱ्यांचे आहे. आयफोन या नुकसानीची जबाबदारी अधिकारी आणि बँकेच्या संचालकांवर निश्चित करण्यासाठी जितेंद्र शेळके यांची नियुक्ती करण्यात आली आहे. योगिता अपूर्व हिरे अध्यक्ष असलेल्या नाशिक जिल्हा महिला विकास सहकारी बँकेतही असाच घोटाळा झाला आहे. लेखापरीक्षक अविनाश पाटील यांनी त्याबाबतचा अहवाल सादर केला आहे. त्यानुसार बँकेचे एन पी ए पंचेचाळीस पूर्णांक त्र्याऐंशी टक्के आहे. या संस्थेतही हिरे यांच्या नियंत्रणाखाली आदिवासी सेवा समिती शिक्षण संस्थेच्या कर्मचाऱ्यांना केलेला दोन पूर्णांक छेचाळीस कोटीचा कर्जपुरवठा वसूल होऊ शकत नाही. बँकेने सातशे ऐंशी खात्यांवर एकवीस पूर्णांक सत्तेचाळीस कोटींचा कर्जपुरवठा केला, मात्र तो वसूल होऊ शकला नाही. त्यामुळे बँकेचे नुकसान झाले असून त्याची जबाबदारी निश्चित करण्यासाठी तालुका उपनिबंधक संजय गीते यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सहकार निबंधकांनी केलेल्या या कारवाईने माजी आमदार अपूर्व हिरे आणि त्यांच्या पत्नी योगिता हिरे या अडचणीत आल्या आहेत. या संदर्भात सहकार कलम अठ्ठ्याऐंशी अन्वये कारवाई करण्यात आली आहे. त्यामुळे हिरे यांच्या नियंत्रणाखाली विविध सहकारी संस्थांच्या कामकाजाबाबत मोठे गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.
या निमित्ताने यांचे राजकीय विरोधक शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्याशी त्यांचा संबंध जोडला जात आहे. जिल्हा उपनिबंधकांच्या या कारवाईने जिल्हाभरातील राजकीय नेत्यांमध्ये खळबळ उडाली आहे. Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, नाशिक.